बेइज्जत मर्डर करेल हा तुझा.
थांबा ओ ओमा साहेब, थांबा तुम्ही,
मॅडम,
वळखत नाही अजून मला.
थांबा ओमा साहेब, थांबा ओमा साहेब, थांबा थांबा थांबा
कोळसेवाडी ट्रॅफिक ऑफिसमध्ये पाठवायचं आहे.
Kalyan पूर्व येथील Chakki Naka परिसरात एक नशेत धुंद असलेला टेम्पो चालक गोंधळ घालत होता. त्याचवेळी ड्युटीवर असलेले ट्रॅफिक पोलीस घटनास्थळी पोहोचले. टेम्पो चालक पूर्णपणे नशेत असल्याचं दिसून आल्यानंतर ट्रॅफिक पोलिसांनी त्याच्याविरुद्ध कारवाई सुरू केली. परंतु ट्रॅफिक पोलिसांनी Drink And Drive प्रकरणात कारवाई सुरू करताच परिस्थिती बिघडली. नशेत असलेल्या टेम्पो चालकानं पोलिसांशी वाद घातला, ट्रॅफिक पोलिसांना ढकलले आणि जेव्हा ट्रॅफिक पोलिसांनी त्या चालकाला Mahesh Salunkhe याला ट्रॅफिक पोलीस पोस्टमध्ये नेले तेव्हा त्यानं तिथेही गोंधळ घातला आणि पोस्टमध्ये तोडफोड केली. या गोंधळादरम्यान चालकानं माजी नगरसेवक महेश गायकवाड आणि पोलिसांना मारून टाकण्याची धमकी दिल्याचं समजतंय. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच Kolsewadi Police घटनास्थळी दाखल झाले आणि नशेत असलेल्या टेम्पो चालक महेश सालुंखेला ताब्यात घेऊन गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
दारू पिले, दारू पिले. ए, खानदेश, ए खानदेश, काय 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 म्हणते? हात लावते का तू? हात लावते तुम्हाला? गाव काय माहिती आहे ना, फक्त ट्रॉफिक हलवायची. मी मॅडम, मी माझ्या आत्महत्या करणार यांच्या पाहिले.
अरे यार, तुम्हाला जरा पाहिजे होता.
थांब
तरी बेइज्जत मर्डर करेल हा तुझा.
थांबा ओ ओमा साहेब, थांबा तुम्ही,
मॅडम,
वळखत नाही अजून मला.
थांबा ओमा साहेब, थांबा ओमा साहेब, थांबा थांबा थांबा, काही बोलू नका त्याला.
कोळसेवाडी ट्रॅफिक ऑफिसमध्ये पाठवायचं आहे.
ऐका माझं, माझं ऐका, शांत राहा.
ए, सोड रे.
हा थांबा थांबा, माझं ऐका, शांत राहा, काहीच करू नका, काहीच नाही.
ए, थांब, ए, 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 तू तसंच राहा, तू तसंच राहा.
पुढे हात लाव ओमा साहेब, हात नाही उचलायचं त्याच्यावर हा.
फॅमिली आहे ना.
काय काय करणार तू?
हा.
काय करणार?
कळालं ना?
काय?
नाही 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 नाही. हा, आप हो हो म्हणजे आम्ही तिकडून अंमलदारांना सांगितलं. हा, आपल्या इथं आपल्या इथं. हां, नाही, तिकडे तिकडे तिकडे.